मार्गावर दुभाजक की भ्रष्टाचाराचा रस्ता? वाशिमच्या नागरिकांमध्ये चर्चेचं वादळ. वाशिम शहरातील अकोला नाका ते पाटणी चौक दरम्यानचा सिमेंट रस्ता केवळ एक वर्षापूर्वीच पूर्ण झाला असताना अलीकडेच या रस्त्यावर अचानक दुभाजक उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या निर्णयामुळे स्थानिकांमध्ये आश्चर्य आणि संताप व्यक्त केला जातोय. या भागात अनेक खासगी शोरूम्स, व्यावसायिक संकुले आणि राजकीयदृष्ट्या प्रभावशाली व्यक्तींच्या मालकीचे स्थान आहेत. त्यामुळे हा दुभाजक त्यांच्या सोयीसाठीच राजकीय हस्तक्षेपाच्या बळावर मंजूर करून तातडीनं राबवण्यात येत आहे का, असा सवाल नागरिक उपस्थित करतात. या कामामध्ये नियमबाह्य पद्धतीचा अवलंब होत असल्याचा आरोपही नागरिकांकडून करण्यात येत असून, एकाच वर्षात नव्याने तयार झालेल्या रस्त्यावर दुभाजक उभारणं म्हणजे निधीच्या वाटपात कोणाचा तरी स्वार्थ लपलेला असल्याचं सूचित होतं. विशेष म्हणजे या दुभाजकामुळे वाहतूक व्यवस्थेवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. संभाव्य अपघातांना जबाबदार कोण असेल, असा प्रश्नही नागरिक विचारत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून यामागील सत्य उघड व्हावं आणि सार्वजनिक निधीचा गैरवापर थांबवावा, अशी मागणी नागरिकांच्याकडून करण्यात येते. संबंधित वरिष्ठ प्रशासनानं त्वरित हस्तक्षेप करून पारदर्शक चौकशी व्हावी, असं आवाहन होत आहे. Shankhanaad न्यूजसाठी वाशिमहून ब्युरो चीफ संजय राठी.